नमस्कार. फकीर बाबा सांगून गेल्यानंतर सायलीच्या चेहऱ्यावर काही वेगळाच आनंद असतो. जणू तिचा चेहरा असा उजळून निघाल्यासारखा वाटत असतो. तेव्हा कुसुमताई म्हणते, आज आज एवढ्या दिवसांनी मी बघते सायली तुझ्या चेहऱ्यावर हसू आणि तुझा चेहरा आज खरंच खूप छान दिसतोय. अगं फकीर बाबांनी सांगितलं आहे ना, आता तेच खरं होणार. अर्जुन तुला इथे नक्की भेटायला येणार. तू आणि अर्जुन पुन्हा एकत्र येणार. तुमच्या दोघांना कोणीच वेगळं करू शकत नाही. तुमची गाठ देवानेच बांधलेली आहे. आता प्रत्यक्ष येऊन फकीर बाबाच बोलून गेले. मग आता कसली भीती आहे तुला? आता काही टेन्शन घेऊ नकोस. किती येऊ देत कल्पना, मधुभाऊ, अजून कोणी येऊ दे, कोणीही तुमच्या दोघांना वेगळं करू शकत नाही. तुमची जोडी ही कायम राहणार. तुमची गाठ ही कधीच सुटणाऱ्यातली नाही आहे. आता फकीर बाबा आता कुसुमताईचं हे बोलणं ऐकून अजूनच सायली खुश होते. तर इकडे कुसुमताई अजून सायलीला म्हणते की अगं अर्जुन तुला आता लगेच भेटायला येणार होता, पण मीच मेसेज करून सांगितलं की आत्ता भेटायला येऊ नकोस, मधुभाऊ घरात आहेत. जेव्हा मधुभाऊ कुठे बाहेर गेले की मी लगेच अर्जुनला तुला भेटायला बोलवेल. तेव्हा सायली अजूनच खुश होते. तर इकडे प्रियाने सगळ्यांना सांगितलेलं असतं की सायलीच्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या द्या, मला त्या सगळ्या जाळायच्या आहेत. ते अर्जुन ऐकतो आणि अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अर्जुन रागारागाने खाली येतो आणि म्हणतो, अगं प्रिया काय करतेस तू हे? तू मूर्ख आहेस हे मला माहीत होतं, पण महामूर्ख असशील असं वाटलं नव्हतं. अगं तू सायलीच्या जरी वस्तू जाळल्यास ना, पण तिच्या आठवणी आहेत या घरात, त्या कशा तू पुसून काढशील, त्या कशा मिटवशील सांग ना. अगं आई, तुम्ही हे ही जी काही मूर्ख मुलगी सांगते तसं सगळं ऐकताय काय रे अश्विन? तू सुद्धा डॉक्टर आहेस ना, तुला पण एवढं कळत नाही? अरे जरी मोबाईलमधले व्हिडिओज फोटोज डिलीट केले तरी मनाचं काय? मनामधलं तू कसं डिलीट करशील सांग? डॉक्टर आहेस ना, मग सांग ना. अरे हिच्या म्हणण्याप्रमाणे काय वागता, काय बोलता तुम्ही आणि काय तसंच करता. पूर्णाजी, तू तर मोठी आहेस, तू तरी हिला समजून सांगायचंस, पण नाही, तू सुद्धा तिच्या पावलावर पाऊल ठेवूनच चालतेस. आणि प्रिया, अगं आमच्या घरातल्या गोष्टी आणि माझ्या सायलीच्या आठवणी पुसण्याची परवानगी कोणी दिली तुला? लाज नाही वाटत काय गं? अगं माझी सायली या घराघरात आहे, या घराघराच्या कोपऱ्यात आहे. तिच्या आठवणी तू कधीच पुसू शकत नाहीस. मॉम डॅड, या घरात माझा काही हक्क आहे की नाही? हे घर माझं आहे की नाही? तेव्हा कल्पना प्रताप म्हणतात, अरे अर्जुन असं काय बोलतोयस, हे घर तुझंच आहे आणि तू असं नको बोलूस परत. तेव्हा अर्जुन म्हणतो, ठीक आहे, माझं आहे ना. मग लगेच रागाने अर्जुन प्रियाचा हात पकडतो आणि तिला फरफटत घराबाहेर घेऊन जातो आणि ढकलून देतो आणि म्हणतो, माझ्या सायलीच्या जर आठवणी पुसण्याचा प्रयत्न केलास ना तर याद राख, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो, परत कधीच आमच्या घरात येऊ नको. तेव्हा धावत सर्वजण पुढे येतात आणि म्हणतात, अर्जुन अर्जुन काय करतोयस तू हे? अरे का तिला घराबाहेर काढलंस? तेव्हा अर्जुन म्हणतो, आताच म्हणालात ना तुम्ही हे घर तुझं आहे म्हणून, मग मी काही करू शकतो. मला ही माझ्या घरात नकोय, ही घाण माझ्या घरात नकोय, ही घाण साफ केली, या घाणीला कोणीही परत घरात घ्यायचं नाही. आणि अर्जुन दरवाजा लावून टाकतो. आता मात्र प्रियाचा खूप मोठा अपमान होतो. प्रिया तनतनत निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.